नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आम्ही सकाळपासून आलेलो होतो कटिंगसाठी. तर एवढी त्या तिथपर्यंत हे झाड दिसतं, इथपर्यंत केली इकडून एवढी. तर कटिंगला वेळच लागतोय. प्रत्येक फांटी जी आहे ती निवडून काढायची आहे, त्यामुळे वेळच लागणार आहे. आणि अजून भरपूर कटिंग बाकी, घरी कांद्यांचं पण काम करायचं बाकी राहिले. तर हे बघा इथं काटे वगैरे पण आणून टाकले. तर आता हे जाळून टाकायचे वाळल्यानंतर. एकाच जागेवरती गंज घालतोय त्याचं.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हे बघा आपली जी कटिंग चालू होती, तर जी सुरुवातीला एक आपण एक 15 एक दिवसापूर्वी जे झाड कट करून बघितलं होतं, हे बघा खालून, तर त्याला हे बघा हे नवीन असे फुटवे आता वरच्या साईडनं फुटले.
नवीन फुटवे
म्हणजे अशा पद्धतीने झाड आता जे खाली पसरत होतं ते आता वरच्या साईडनं पसरायला सुरुवात झाली.
इथं एक खोड तयार झाले
आता या बघा हे एक खोड इथपर्यंत, आणि आता याच्यावरती हे झाड फुटवे करतंय.
ते पण
त्याच्यानंतर या बघा हे एक कट करून ठेवलं होतं, बघायचं होतं किती दिवसात ते तयार होतं. ते हे बघा जे नवीन दिसतंय हे बघ खालून, आता हे एक खोड इथं आल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने फुटवे आता याला निघायला सुरुवात झाली. परत 2 महिन्यानंतर ज्या खालच्या ज्या फांट्या आहेत ते परत थोड्या थोड्या कट करून परत झाड आपण उचलून घ्यायचं. अशा पद्धतीने आता जवळपास हे बघा आता झाड सगळे तुम्ही मागचे व्हिडिओ जर बघितले असते तर खाली सगळे पूर्ण जमिनीवरती वेलासारखे पसरले होते. तर ते आता त्याची हाईट जी आहे ती लगेच उंचवली, हाईट आपण वाढून घेतली. तर हे बघा अशा पद्धतीने आता, आणि खालची जी जागा आहे ती मोकळी करून दिली. त्याच्यामुळं मी जसं सांगितलं होतं सूर्यप्रकाश आहे तो आता पूर्ण खाली येणार आहे. बघा पूर्ण जागा साफसफाई करून घेतली. पाणी जास्त जरी झालं तर ज्यावेळेस पावसाचं पाणी जास्त होईल, ज्यावेळेस पाऊस उघडून जाईल, थोडंफार ऊन जरी पडलं
बघू आता पाऊस जर नाही आला तर पाणी पण द्यायचंच आहे.
आणि आता पाणी देणं गरजेचं आहे, कारण पाऊस एवढं एक 8 म्हणजे 7-8 दिवसापासून नाहीच आहे. तर आता एक उद्यापर्यंत जर नाही आला तर कटिंग झालेल्या झाडांना पहिले पाणी देणं गरजेचं आहे, कारण की ते त्यांच्या ज्या मुळं आहेत ते थोडंफार डिस्टर्ब झाल्या होत्या, कारण आपण बांधल्यामुळं. तर त्याला पाणी देणं गरजेचं आहे. तर हे बघा इथं पण अशा पद्धतीने झाडं वर बांधून घेतले सगळे. आणि आता बाग असा उंच याच्यावर झाले आणि वाटतोय सगळे झाडं व्यवस्थित. पहिल्यापासून आपण काय केलं, झाडांची मरतूकच होऊन दिली नाही, त्याच्यामुळे सगळे झाडं एकसारखे, त्याच्याकडे चांगलं लक्ष दिलं.
तर हे बघा आत्ता थोडा अंधार व्हायला लागला आहे, 6:30 वाजले. आणि आज आहे ना आपलं जे याचं काम होतं ना डाळिंबाचं, त्या कामामधून आहे ना वेळच नाही मिळाला व्हिडिओ काढायला. तर आपल्या उद्या आहे ना कांदे भरायचे, तर त्यामुळे आज दिवसभर ते काम करून घेतलं, कारण की उद्या तिकडं त्या कामाला जाता येणार नाही त्यामुळे. तर अजून भरपूर काम ते बाकी आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तर दाखवलंच आहे की आम्ही ते काम करत होतो. आणि आज सकाळपासून पावसाचं वातावरण आहे, पण सकाळपासून आहे पण पाऊस नाही आहे. दुपारी खूप कडक असं ऊन पडलं होतं, चटकावून दुपारी. तर आता 3 वाजेपासून परत तसंच वातावरण झालेलं आहे पावसाचं. गायांचा चारा पाणी झालेलं आहे. कालवड मस्त बसली, कालवड बसलेली आहे गायांचा चारा पाणी. आज ना आपलं जे कुट्टी मशीन आहे ना त्याचं थोडंसं काहीतरी बिघडलेलं आहे, त्यामुळे मग ते चालत नाही, त्यामुळे मग सगळ्या चारा त्यांना टाकलेला आहे. तर सकाळी पण खिलारला बाहेर बांधलेलं होतं, काल पण बांधलेलं होतं, आज मध्येच ठेवलं तिला. तिकडं आता खायला जे चारा आहे ते संपलेलं आहे. हे वासरू पण तिच्यासोबत खातोय. आणि आता काढायचे दूध वगैरे, थोड्या वेळाने सुरुवातच होईल. कालवड लगेच उठली बघा, तिला वाटलं लगेच दूध काढायचं आहे की काय, बाटली लगेच दूध देतात काय. तर हे कांदे पण इकडचे जे आहे ते चांगले कडक असे वाळले गेले, आता दिसता पण एकदम चमक आली त्यांना, खराब जे होते ते. आणि आपलं जे भवानीचं गणपती ना, भवानीला गणपती बसवलेला आहे, गणपतीचं हे चालू आहे. तर मी बनवले आता एवढ्यात मोदक, तिकडे घेऊन जायचे प्रसादासाठी. तर आपले जे याचं झाड आहे ना त्याला इतके कळ्या लागल्या फुलांच्या, मला मी दाखवते. हे पूर्ण झाड जे आहे ते बहरलंय, एवढं नव्हतं तर 2-3 दिवसापासून खूप फुलांच्या कळ्या येत आहे. सडा पण अंगणामध्ये पडतोय, पण दुपारी जे ऊन पडलं होतं ना त्याने फुलं वाळून गेले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा आपण संध्याकाळच्या वेळेस केलंय लिंबाच्या पाल्याचा धूर घमिल्यामध्ये. मच्छर थोडेसे जास्तच झाले त्यामुळे गायांसाठी. आणि इकडे बोकड पण बांधलेले, ते ना खाली बसतीच नाही मग, त्यामुळे मग हे बघ कोंबड्या कशा वरती जाऊन बसले.
कोंबड्या ज्या आहेत त्या चारच राहिले ना, चारच राहिले. सगळे जे आहे ते आम्ही विकले. आणि बोकड पण आता एवढ्यातच चरून आले. आता वाजले 7, लाईट लागले. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने मिल्किंगचा पण व्हिडिओ दाखवते, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर हे बघा, मिल्किंगचा व्हिडिओ नाही दाखवता आला कारण की तिथे ना अंधार आहे गाईजवळ. आता दाखवते. हे बघा, एवढं काढलंय दूध आणि वासराला पण लगेच पाजायचंय, डेअरीला लगेच दूध न्यायचंय. सकाळचं आणि आत्ता एकत्र करून नेतो आम्ही. तर 2.5 लिटरची बाटली गाई हिच्यासाठी, वासरीसाठी. मी आधी काय म्हटलं, वासरी बसलेलीच आहे.
घरी नाही ठेवलं
घरी आहे ना फ्रीजमध्ये.
आहे. तर मित्रांनो, दूध वगैरे काढून झालं. आता वासराला आपण एक 2-2.5 लिटरची बाटली त्याच्याने दूध पाजतो, कारण गायला सोडत नाही. कारण की लहानपणी काय वाटत नाही, पण नंतर ते सड वगैरे कट होणं किंवा जखमा होणं सडाला किंवा वासरू सोडताना आणि बांधताना खूप त्रास देतं. त्याच्यामुळं आपण त्याला पहिल्यापासून बाटलीचीच सवय लावतो आणि बाटलीने आपल्याला अंदाज पण येतो की परफेक्ट किती दूध पाजले गेलं. आणि गायींना पण खराब सवय लागून जाते पाहणं वगैरे चोरायची, त्याच्यामुळं आपण बाटलीनंच त्याला दूध पाजतो. त्याच्यानंतर त्याला काही मेडिसिन वगैरे द्यायचे असले तर ते आपल्याला याच्यामधून दुधामधून देता येतं. तर त्यामुळं आता एक 8-15 दिवस झाले गाय, 8-1 दिवस झाले गाय अजून दुधाला वाढेल ती. आता सध्या थोडं दूध कमीच आहे, हळूहळू ती दुधाला वाढेल. कारोडी चांगली आहे बघा. आणि दुसरी गोष्ट सांगायचा एक मुद्दा असा की शेतकरी जर दूध काढल्यानंतर जसं आता तुमच्या समोर दूध पूर्णपणे आपण जसं काढलं तसंच कॅनमध्ये भरून तसंच आपण डेअरीला देणार आहे. त्याच्यात थोडंसुद्धा पाणी टाकता येत नाही. थोडं जरी साधं बादलीत जे फेस वगैरे राहतो त्याच्यात जरी एक अर्धा ग्लास पाणी टाकून जरी ते आपण त्याच्यात टाकलं तर लगेच तिथं जे वॉटरचं जे एक ऑप्शन राहतं त्या फॅट मशीनमध्ये, तिथं लगेच वॉटर वाढवा दाखवून आणि लगेच फॅट कमी दाखवते. इतकं म्हणजे खराब परिस्थिती दूध म्हणजे शेतकऱ्याची की त्याच्यामध्ये पाणी वगैरे न टाकता एवढंच म्हणजे काढले काढले ते दूध आपण तिथं देतो तिथं तरी त्या दुधाची फॅट लागत नाही. याचं मागचं काय कारण आहे तेच कळत नाही. आता आपली जी गाय ती जर बघायला गेलं तर साहिवाल फाउंडेशन आहे, तरीसुद्धा आता तिची ठीक आहे नवीन जनलेली किंवा तिची फॅट आता जरा बरी लागते, पण इतर तुम्हाला मी त्या गोष्टी सांगतोय की न पाणी टाकता दूध एवढं नेऊन पण फॅट वगैरे आणि भाव पण पाहिजे तसं.
जसं पाहिजे तसं भाव नाही मिळत आहे.
ही सत्य परिस्थिती, कारण की प्रोडक्शन खूप वाढून गेलं. एक 2-3 वर्षापूर्वी जर तुम्ही स्वतःच्या गावात किंवा आजूबाजू जरी बघितलं तर दूध किती होतं आणि आता तेच दूध बघा ते किती वाढलं आहे. त्याच्यामुळं तो एक कुठंतरी प्रॉब्लेम आहे आणि तो जर असाच वाढत राहिला तर अजून त्याच्यामध्ये भरपूर नुकसानी होण्यासारखा विषय आहे. कारण की तो जो व्यवसाय त्याची जी लागत आहे ती खूप जास्त आहे. 70-80 हजाराच्या गाई, त्याच्यानंतर त्यांचं ठेवण्यासाठी जे शेड वगैरे सगळ्या ज्या गोष्टी, त्याच्यानंतर फर्स्ट डेपासून खाद्य वगैरे, तर हे खूप महाग जातं आहे.
एवढा पैसा भरून निघतच नाही त्याच्यातून.
आणि त्याच्यातून तो जो पाहिजे तेवढा पैसा भेटत नाही आहे आपल्याला. जे इतर शेतीचं जे उत्पन्न आहे ते आपल्याला त्याच्यात ॲड करावं लागतं वेळेवरती. आणि गाई कंटिन्यू वर्षभर काही दूध देत नाही, त्याच्यामध्ये ड्राय पिरियड वगैरे जर पकडला किंवा दोन गाई चांगल्या आहे त्यांच्या शेजारी तिसरी गाय जी बांधली ती कंटिन्यू आजारी राहते, वेळेवरती लागत नाही. तर असं जर असेल तर त्या उरलेल्या दोन गाई पण आपल्याला परवडत नाही. गाईचं जर गणित बघितलं सायकल तर वर्षातून एक पिल्लू गायला होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी गाय डिलिव्हरी झाल्यानंतर 90 दिवसात म्हणजे 3 महिने ती गाय भरून आणि राहिली पण पाहिजे, तेव्हा कुठंतरी ती गाय परवडते. जर तुमची एखादी गाय 20-25 लिटर दुधाची असेल आणि जाणल्यानंतर ती 6-6, 7-7 महिने जर खाली राहत असेल तर ती गाय आपल्याला तुमच्या गोठ्यावरती कधीच परवडत नाही.
झालं आता ते.